नमस्कार, मी पत्रकार hemantjoshi अर्थातच offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करतो. फार पूर्वी म्हणजे मुंबईला येण्यापूर्वी मी जळगावच्या बैरामपेठेत विद्यादानाचं काम करत असे आणि बैरामपेठेसारख्या खतरनाक परिसरात म्हणजे माझ्या भिंतीला भिंत लागून मोठ्या प्रमाणावर वेश्या व्यवसाय चालत असे. किंबहुना कोल्हाटी समाजाची तेथे मोठी वस्ती, गुंडगिरीचा सतत वावर, नाच गाणी तमाशा, थोडक्यात काय तर पूर्वी फोरास रोड पद्धतीचं वातावरण या बळीरामपेठेत होतं आणि त्या ठिकाणी अगदी आजूबाजूच्या या अशा काहीशा धोकादायक गलिच्छ किंवा वेगळ्या पद्धतीच्या वातावरणात मी विद्यादानाचं काम करीत असे. मला असं वाटायचं की आपण या परिसरात राहतो, विद्यादानाचं काम करतो, त्यामुळे आपल्याकडे काहीसं संशयानं बघितला जाईल, किंबहुना येथे जे सर्रास या पद्धतीचे धंदे चालतात त्यात hemantjoshi यांचा सहभाग आहे की काय या पद्धतीची बदनामी माझी होऊ शकत होती. पण मी त्याची काळजी केली नाही आणि मी त्या ठिकाणी विद्यादानाचं म्हणजे शॉर्टहँड शिकवण्याचं आम्ही दोघंही काम करत असू. आश्चर्य वाटेल पण जळगावातले अगदी उच्चभ्रू, सुशिक्षित, उच्च शिक्षित, अगदी साऱ्याच थरातले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सकाळी 5 ते रात्री 11पर्यंत जवळपास 1000 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आमच्याकडे शिकायला यायचे. मित्रांनो, हा किस्सा मला ते देवेंद्र फडणवीसांमुळे आठवला. म्हणजे अमुक एखाद्या गावठी दारूच्या गुत्त्यावरचा मॅनेजर तिथे नोकरी करतो आणि तिथून तो जेव्हा बाहेर पडतो तेव्हा कदाचित त्याच्या आसपास राहणाऱ्यांना हेच वाटत असेल की हा मॅनेजर देखील बेवडा असावा म्हणून तेथे जात असावा. आणि त्याच पद्धतीचं या फडणवीसांचं म्हणजे ऊर्जा खातं हे आपल्या राज्यातलं किंबहुना आपल्या देशातला अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, जिव्हाळ्याचं खातं, सर्वसामान्यांच्या जीवनमरणाशी निगडीत असलेलं असं खातं. आणि ते जर योग्य प्रकारे चांगल्या पद्धतीनं सांभाळल्या गेलं तर कौतुक होतं. पण बहुतेक वेळा किंवा आजतागायत ऊर्जा खात्याच्या मंत्र्याचं कौतुक झालं, त्याच्याकडे चांगल्या पद्धतीनं बघितल्या गेलं, किंबहुना ऊर्जा खात्याच्या मंत्र्याची कामगिरी चांगली आहे, ही वाक्य कधीही कानावर पडली नाहीत. अपवाद आधी त्या चंद्रशेखर बावनकुळे यांचा आणि या दिवसात अर्थातच देवेंद्र फडणवीस. म्हणजे फडणवीसांनी जेव्हा ऊर्जा खातं स्वीकारलं, मला तेच वाटलं की या नेत्यानं आता विषारी नागाच्या बिळात हात घातला आहे. पण आव्हान स्वीकारणं आणि कठीण प्रसंगांना सामोरं जाणं या पद्धतीचं आव्हान स्वीकारून ते यशस्वी करून दाखवणं, मला असं वाटते फडणवीसांना हे लागलेलं अलीकडचं मोठं व्यसन आहे. अर्थात व्यसन चांगलं आहे, पण ते रिस्क घेतात. ऊर्जा खातं हा सर्वसामान्य आपल्या राज्यातल्या नागरिकांचा किंवा शेतकऱ्यांचा, कारखानदारांचा, व्यावसायिकांचा, थोडक्यात काय तर ज्याचा त्याचा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा महत्त्वाचा विषय. म्हणजे एक तासाभरासाठी जरी वीज गेली तरीही आपण अस्वस्थ होतो, किंबहुना अनेकांच्या व्यवसायांवर त्यामुळे संकटं ओढवतात, शेतकरी मोठ्या चिंतेत असतात. पण शेतकऱ्यांना मोफत वीज किंवा त्यांची वीज न कापता त्यांना ती वीज पुरवणं, त्याचा पुरवठा करणं, त्यांना सतत सहकार्य करणं, वरून कदाचित या राज्याला कर्जाच्या खाईत ढकलणं आणि वीज खात्याचा कारभार सुरळीत चालून दाखवणं हे अतिशय कठीण काम. पण हे क्लिष्ट, कठीण, कटकटीचं, दगदगीचं खातं फडणवीसांनी स्वीकारलं. म्हणून मी त्या बळीराम पेठेतल्या Hemant Joshiचं आज चक्क फडणवीसांशी तुलना केली आणि मला नेमकं तेच वाटलं की फडणवीसांची देखील मोठी बदनामी होऊ शकली असती, पण फडणवीसांनी ऊर्जा खातं देखील अतिशय खुबीनं, चतुराईनं, हुशारीनं सांभाळलं आणि राज्यातल्या जनतेला ते अगदी मनापासून आवडलं. सुरुवातीला नगरसेवक, त्यानंतर महापौर, तिकडे संघाचा कट्टर स्वयंसेवक, भारतीय जनता पक्षात विविध पदांची जबाबदारी, त्यानंतर विरोधी पक्षनेता, प्रदेशाध्यक्षपद, मुख्यमंत्री, उप आणि आजचा उपमुख्यमंत्री, या वेगवेगळ्या वाटचालीतून अगदी लहान वयात फडणवीसांचा अनुभव प्रदीर्घ आहे, मोठा आहे, कौतुकास्पद आहे. आणि केवळ एखाद्या ढोरासारखं काम करत राहायचं किंवा घाण्याला जुंपलेला जो बैल सतत त्या घाण्याभोवती फिरत असतो त्या पद्धतीचं काम कधीही फडणवीसांनी केलं नाही. म्हणजे एकीकडे काम करीत राहायचं आणि दुसरीकडे शिक्षण आणि प्रत्येक विषयातला सखोल अभ्यास. त्यामुळे फडणवीसांनी आपली एक वेगळी स्टाईल त्या कामात जपलेली आहे आणि ते अगदी मी जवळून बघत असतो. विशेषतः फडणवीस आपल्या सभोवताली, मग ते शासकीय कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या सभोवताली ते ज्या पदावर असतात त्या पदाच्या सभोवताली जी आवश्यक माणसं असतात, जे आवश्यक पदाधिकारी असतात, ते साऱ्यांची निवड फडणवीस जातीनं करतात, स्वतः लक्ष घालतात. म्हणजे अमुक एखाद्यानं तमुक व्यक्तीला घ्या हा सल्ला जर त्यांना दिला तर ते त्यांना रुचत नाही. कारण अमुक एखाद्या माणसाची, व्यक्तीची निवड करताना फडणवीस त्याच्यातले बारकावे टिपतात. तो केवढी मेहनत घेतो, कसा अभ्यास करतो किंवा त्याच्या बुद्धीची एकंदर ताकद, त्या साऱ्यांचा ते अगदी बारकाईनं सखोल अभ्यास करतात आणि नंतर त्या कुठल्याही पदावरच्या माणसाला, व्यक्तीला ते नियुक्त करून मोकळे होतात. मला त्या विश्वास पाठक यांच्यामुळे हे आठवलं. म्हणजे वीज खात्याचे ज्या फांद्या आहेत, जे ब्रँचेस आहेत, जे मंडळ आहेत, त्या साऱ्या मंडळांचे प्रमुख विश्वास पाठक आहेत. आणि विश्वास पाठक केवळ आज फडणवीस ऊर्जा खात्याचे मंत्री आहेत म्हणून नाहीत, तर त्याआधी देखील सतत 5 वर्ष जेव्हा बावनकुळे ऊर्जा खात्याचे मंत्री होते, याच फडणवीस आणि बावनकुळेंनी आपणहून विश्वास पाठकांवर जबाबदारी टाकली. अर्थात या ठिकाणी पाठक यांचं कौतुक किंवा त्यांच्या कामाची पद्धत त्यावर मी फारसं बोलणं त्यांना स्वतःला रुचणार नाही, कारण पाठक हे नेहमी गमतीनं म्हणतात की त्यांची भूमिका ही तो एखादा हिरो नाचत असतो आणि त्याच्या पाठीमागे जो कोरस असतो, जे कोरस त्याच्या पाठीमागे उभं राहून डान्स करत असतात, नृत्य करत असतात, त्यातलाच एक मी असं पाठक नेहमी सांगतात. म्हणजे त्यांना कुठेही स्वतः समोर येऊन काहीही सांगायचं नसतं. त्यांचा जो हिरो असतो, ऊर्जा खात्यातला जो मेन हिरो असतो, मग आधी बावनकुळे होते, आज फडणवीस आहेत, ते नेमके प्रकाश झोतात यावे किंबहुना त्यांचं कर्तृत्व आपल्या या राज्याला कळावं, हीच भूमिका पाठकांची असते. अर्थातच फडणवीसांची ही जी नियुक्ती आहे, म्हणजे पाठक यांच्यावर जी त्यांनी ऊर्जा खात्याची जबाबदारी टाकलेली आहे, मित्रांनो, अतिशय कठीण असं हे खातं आहे. किंबहुना तुमच्या आता लक्षात आलं असेल की अलीकडे आधी बावनकुळे आणि आता फडणवीस ऊर्जा खात्याची जबाबदारी जेव्हा या दोघांनी घेतली, त्यानंतर ऊर्जा खात्याविषयी राज्यात बोंबाबोंब झाली, मोर्चे निघाले, भाषणं करण्यात आली, सभागृहात विषय निघाले किंवा आंदोलनं करण्यात आली, मीडियानं त्यावर टीका केली, असं क्वचित घडलं. अर्थात एवढा मोठा पसारा कधीतरी कुठेतरी चूक होऊ शकते आणि त्याचे पडसाद उमटू शकतात, पण त्याआधी ज्या पद्धतीनं बोंबाबोंब व्हायची आणि ऊर्जा खातं म्हणजे केवळ माल मिळवून देणारं खातं या पद्धतीनं आधीच्या मंत्र्यांनी जी स्टाईल जपली किंवा नितीन राऊत पद्धतीनं केवळ पैशांकडे लक्ष दिलं, तो प्रकार आता नाही. आणि फडणवीसांच्या समोर तर या पद्धतीनं वागण्याची कोणाचीही एकाची हिंमत नाही, हिंमत नसते. फडणवीसांना ऊर्जा खात्याचे रिझल्ट हवे असतात, कारण सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. अर्थात सर्वसामान्यांपासून, गरिबांपासून, झोपडपट्टीत राहणाऱ्यांपासून तर थेट अंबानींपर्यंत प्रत्येकालाच मुबलक वीज आणि ती न थांबता वीज पुरवठा ही आपल्या या राज्यातल्या प्रत्येकाची मागणी असते आणि ती रास्त आहे. या अशा प्रगत पद्धतीच्या जीवनमानामध्ये जर वीज मिळत नसेल तर प्रगती एका क्षणात ठप्प होईल आणि अर्थातच शिवीगाळ किंवा टीका ऊर्जा मंत्र्याला म्हणजे फडणवीसांना सहन करावी लागेल. पण सुदैवानं ते घडलं नाही, कारण फडणवीसांनी घेतलेले निर्णय किंवा पाठक यांचं त्या खात्यावर असलेलं नियंत्रण या साऱ्याच गोष्टींचा सुंदर मिलाप विशेषतः महायुतीनं साधला आणि त्यातून ऊर्जा खात्याचा म्हणता म्हणता प्रचंड विकास झाला. त्यातल्या ज्या त्रुटी होत्या त्या भरून निघाल्या आणि एक वेगळ्या पद्धतीनं आपलं राज्य वाटचाल करू लागलं. 150 किलो वजनाचा माझ्या ओळखीचा एक मधुचंद्राला गेला आणि परतल्यानंतर त्याच्या नाजूक बायकोचा त्या उसाच्या चिपाडासारखा जो आकार झाला, तेच नेमकं या ठिकाणी माझं झालं आहे. म्हणजे ऊर्जा खात्याचे निर्णय आणि ऊर्जा खात्याची वाटचाल, त्यावर मला नक्कीच या दिवसामध्ये बोलायचं आहे. आणि संबंधितांकडे जेव्हा मी माहिती मागितली तेव्हा त्यांनी जी माहिती मला दिली त्या माहितीचं वजन आता मला पेलवत नाही, एवढी प्रचंड ती माहिती आहे. किंबहुना फडणवीसांच्या कामगिरीवर, त्यांच्या निर्णयावर आणि एकंदर या दिवसातल्या ऊर्जा खात्याच्या सुयोग्य वाटचालीवर मला नक्कीच एखादी कादंबरी लिहावी लागेल. किंबहुना विजेचा लपंडाव हा शब्द आधी प्रचलित होता, तो आता आपल्या राज्यातल्या नागरिकांनी विसरायला हरकत नाही. मी तर गमतीनं त्या विश्वास पाठकांना म्हणतो की तुमच्यात मला ते सुरेश प्रभू दिसतात. म्हणजे अर्थ खात्यावर ज्या पद्धतीनं सुरेश प्रभू यांची कमांड आहे, त्यांना जशी डिमांड होती, नेमकं तेच विश्वास पाठक यांचं, म्हणजे आधी 5 वर्षाचा कार्यकाळ आणि यावेळी देखील फडणवीसांनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी. मित्रांनो, आपल्या या देशामध्ये ऊर्जा खात्याचा ज्यांना सखोल अभ्यास आहे आणि ऊर्जा विषयक नेमकी कशी प्रगती साधायची त्यावर जर आपण विचार केला तर नक्कीच या देशातले या खात्याचे एक अभ्यासू आणि ज्यांचा प्रॅक्टिकल असा दांडगा अनुभव, नक्कीच मला विश्वास पाठकांचं नाव या ठिकाणी त्यांचा विशेषतः उल्लेख करणं गरजेचं आहे. पण एक मात्र नक्कीच की फडणवीस यांचा हा असा अफलातून स्वभाव, म्हणजे अमुक एखाद्या माणसाच्या गुणवत्तेवरून ते त्याच्यावर जबाबदारी टाकतात आणि काम करत असताना ज्याच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, मग तो शासकीय अधिकारी असेल. मी विशेषतः समृद्धी मार्ग बनवताना हे बघितलं आहे की तेथे असणारा अभियंता अधिकारी जर अमुक एखाद्या वेळेला अडचणीत आला, चुकला, तर हेच फडणवीस त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचे आणि विरोधकांच्या टीकेला स्वतः सामोरं जायचे. ऊर्जा खात्याच्या बाबतीत किंबहुना त्यांच्या एकंदरच दैनंदिन जीवनामध्ये ते ज्याला जवळ घेतात ना त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. त्यामुळे होतं काय की जो ज्याच्यावर जबाबदारी टाकलेली असते ना त्याचा उत्साह वाढतो आणि तो बिनधास्तपणे न घाबरता काम करतो. किंबहुना एक मित्र म्हणून, एक सखा म्हणून, एक अधिकारी म्हणून, एक नेता म्हणून, एक सत्तेतला सत्ताधीश म्हणून फडणवीसांचं ते वैशिष्ट्य आहे की ते ज्याच्या पाठीशी उभे राहतात खरोखरी तो जो असतो ज्याच्यावरती जबाबदारी टाकल्या गेलेली असते तो न घाबरता पुढलं काम करायला लागतो आणि फडणवीसांना नेमके जे रिझल्ट हवे असतात ते दाखवून तो मोकळा होतो. मित्रांनो, ऊर्जा खातं आणि फडणवीस यांची केवळ तारीफ फक्त शब्दातून करणं योग्य नाही, किंबहुना ते तुम्हाला देखील फारसं रुचणार नाही. पण नेमके ऊर्जा खात्याच्या बाबतीमध्ये कुठले निर्णय घेतल्या गेले किंवा ऊर्जा खात्यामध्ये काय बदल झाले जे आधीच्या ऊर्जा खात्याच्या मंत्र्यांना जमलं नाही ते बावनकुळे किंवा फडणवीसांनी किंवा विश्वास पाठकांनी कशा पद्धतीनं घडवून आणलं ते सारंच मी तुम्हाला क्रमाक्रमानं नक्की आणि निश्चित सांगणार आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.